नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, निवडणूक अगदी आता शेवटच्या टप्प्यावर आहे. आता उद्याच जवळजवळ सहावा टप्पा पण आपला संपून जाईल आणि मग 25 तारखेच्या नंतर जो काही राहील तो शेवटचा 1 जूनचा सातवा टप्पा आणि 4 जूनला निकाल लागेल. परिस्थिती आता जसं जसं टप्पे संपत जातील तसं तसं लोकांना जे काही ग्राउंडवरून आकडे यायला सुरुवात होतील. लोकांचे कोणाचे फोन येतात, कोणाचं आकडेवारी येते, कुठल्या गावातून कुठं किती मतदान झालं, त्या गावचा कल काय होता. कारण त्या बूथ, प्रत्येक बूथवर जो काही कोणी मग पन्ना प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, यांना पण एकंदरीत म्हणजे आपल्या खोलीमध्ये जर समजा 700 मतदान झालं तर ह्या 700 मतदानामध्ये याला किती, ह्या पक्षाला किती, त्या पक्षाला किती, एक ढोबळ अंदाज हे लोक करत असतात आणि हीच आकडेवारी हळूहळू पक्षांकडं येत असते आणि याच्यावरून वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज बांधले जातात. मग निकालाचे अंदाज अशाच प्रकारे केले जातात आणि शिवाय ह्या सगळ्या गोष्टी माध्यमांमध्ये आता यायला लागल्या आहे. छोट्या छोट्या क्लिप येतात किंवा लोक वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज पण आपले वर्तवत असतात. यूट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज येत असतात किंवा राजकीय नेतेसुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने अंदाज वर्तवत असतात. आणि मग जसा जसा निकालाचा कल ज्या ज्या मतदारसंघामध्ये समजतो, मग कमी अधिक प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, कार्यकर्त्यांमध्ये खुशी, काही ठिकाणी उत्साहाचं वातावरण होतं, काही ठिकाणी नाराजीचं वातावरण होतं, काही लोक दुःखी होतात आणि लोक अक्षरशः निकालाच्या तारखेची वाट पण पाहत नाही. काही लोक गैरसमज पण करून घेतात. सगळेच निकाल आपल्या या सगळ्या केलेल्या अंदाजाप्रमाणे लागतीलच असं होत नाही, कदाचित वेगळा पण निकाल लागू शकतात. त्याच्यामुळं 4 तारखेची नक्कीच लोकांनी वाट पाहिली पाहिजे. पण लोकांना वाट पाहण्यामध्ये फार काही इंटरेस्ट नाही. लोक आकडेमोड करत असतात, आपल्या पेनची शाई पण गमावत असतात, कागदं घेतात, इकडं सांग रे तू, इकडं किती पडले, त्या गावाला किती पडले, ह्या गावाला किती पडले, याच्यामध्ये आपली अक्कल खपवत असतात किंवा आपले अगदी अकलेचे तारे तोडत असतात. या सगळ्या गोष्टी सेपॉलॉजी इतकीही सोपी नाही की तुम्ही म्हटले आणि मग तुम्हाला इतकं मतं पडले. या सगळ्या गोष्टी अशा आहेत की याच्यामध्ये एक सायलन्स वोटर पण असतो, तो कधी तुम्हाला समजणार नाही आणि त्यांनी नेमकं कोणाला मतदान केलं आहे. मग ते हे सायलेन्स वोटर कदाचित मोदींच्या विरोधात पण असू शकतात, मोदींच्या फेवरमध्ये पण असू शकतात. आणि हे लोक तुमच्या शेजारी बसतात, तुमची चहा पाणी घेतात, तुमचे बिस्किटं खातात आणि कुठलीही चर्चा करत नाही. कदाचित चर्चा तुमच्या बरोबर करतील, तुम्हाला खुश करण्यासाठी कदाचित तुम्ही बोलता ते त्या पद्धतीने तुमच्या तोंडावर बोलतील, पण मत बाकी तुमच्या विचाराला देणार नाही, ते तुमच्या विरोधात मतदान करतील. हे मतदान अर्थात नरेंद्र मोदींच्या विरोधात असू शकतं किंवा नरेंद्र मोदींच्या बाजूला पण असू शकतं. अशा प्रकारचं हे सगळं निवडणूक निकाल येईपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील, काही गोष्टी ऐकायला येतील पण यामध्ये लोकांना आता वेळ नाही. आणि राजकीय पक्ष जिथं जिथं ज्या ज्या पक्षाची हार त्यांना निश्चित दिसते अशा ठिकाणी लोक मग इथं आम्हाला ही अडचण आली, ह्या मतदारसंघात तर हे पैसे वाटले, त्या मतदारसंघात तर मशीनच स्लो होतं, या मतदारसंघात तर तो साहेबच असा होता, तो तर तो आयडेंटिटी कार्डच खूप त्याला तपासायला वेळ लागायचा, दिरंगाईच खूप करत होते, आमच्याकडं ऊनच खूप होतं, आमच्याकडं महिलाच बाहेर पडल्या नाही, आमच्याकडं पुरुषच बाहेर पडले नाही, आमच्या बूथ केंद्रावर खूप बाहेर गावची लोकं आहेत, ते गाव सोडून गेले, ते मतदानालाच आले नाही. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे कारणं द्यायला लोक सुरुवात करतात आणि राजकीय पक्ष वेगवेगळे कारणं अजून पण बहाणेबाजी करतात. ते सांगणार नरेंद्र मोदींनी मशीन हायजॅक केले, हे हॅकच केले, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी चीप वगैरे बसवलेली आहे म्हणून आमचा पराभव झाला. हे पराभवाचे कारणंसुद्धा लोकांचे ठरलेले आहे.
आता देशामध्ये नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे हे सगळ्यांना माहिती आहे. अगदी विरोधकांना सुद्धा मान्य आहे की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. आता फक्त राहिला प्रश्न की नरेंद्र मोदींचं 400 पारचा नारा पूर्ण होतोय की नाही होत. आता विरोधकांना सुरुवातीला त्याच्यामधून बाहेरच यायला जमलं नाही. आता ते कुठंतरी बाहेर येऊन म्हणतात की नाही नाही, नरेंद्र मोदींचे हे 400 पारचं जे काय नारा आहे हा पूर्ण होणार नाही. पण हे तुम्ही स्वतःचं त्यांचं आकडा काय ते सांगत नाही. आता हळूहळू लोक अक्षरशः वेगवेगळ्या प्रकारचं जे काही लोकांना पटणार नाही अशा गोष्टी सांगून लोक मनोरंजन करायला लागलेले आहेत. त्यामध्ये अखिलेश यादवांचं जे काही स्पीचेस आहे की अगदी नरेंद्र मोदींच्या बाबतीत असं म्हटलंय की 543 पैकी इंडी आघाडीला 400 प्लस जागा मिळतील. म्हणजे नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी जे काही 400 पारचा नारा देतोय तो साफ चुकीचा आहे. खरं तर इंडी आघाडी 400 पार जाणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य अखिलेश यादवांनी केले. आणि त्यातही त्यांनी ते पुढं असं म्हटले की आम्ही उत्तर प्रदेशामध्ये 80 पैकी 79 राहू, एकच जागा फक्त नरेंद्र मोदींची वाराणसीमध्ये येईल. तेव्हा नरेंद्र मोदींनी असं म्हटलंय की लोक दिवसा स्वप्न बघतात, तो हा प्रकार आहे की झोप लागल्याशिवाय खरं तर स्वप्न पडत नाही आपल्याला. आपण जेव्हा झोपतो, गाढ झोपतो, दिवसभर अनेक गोष्टींचा विचार आपण करत असतो, तेव्हा आपल्याला एक स्वप्न पडत असतं आणि त्या स्वप्नाच्या दुनियेमध्ये माणूस वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करत असतात. मग कधी कधी स्वप्नामध्ये आपल्याला 10 कोटी पण सापडतात, कधी आपण अगदी आपल्याकडं सायकल नसेल तर आपण विमान प्रवास पण आपण स्वप्नात करून घेतो. आपल्याला कधी कधी असं वाटतंय की आपण खूप मोठं गर्भश्रीमंत झालोय, कधी कधी असं वाटतंय की आपण राजा होतो, आपण आता भिकारी झालोय. कधी कधी लोक आपले वेगवेगळे प्रकारचे वाईट अनुभवसुद्धा याच्यामध्ये घेतात. लोक अक्षरशः या स्वप्नांमधून हडबडून जागे होतात. हा झाला एक स्वप्नांचा प्रकार. पण तुम्ही दिवसा ढवळ्या डोळे उघडे ठेवून रॅलींमध्ये जेव्हा असं सांगतात की आमचं 79 जागा उत्तर प्रदेशामध्ये निवडून येतील, कदाचित 80 सुद्धा येतील, तेव्हा ज्या लोकांसमोर तुम्ही ही गोष्ट सांगतात आहे जे समाजवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, ते सुद्धा हसतात आहे, कारण का आपला नेता काही बिघडलाय का, याच्या डोक्याचं काही पाणी झालंय का? अरे उत्तर प्रदेशामध्ये एक जागा धडाची आपली निवडून येणार नाही अशी अवस्था आपल्या नेत्याची आणि आपली आहे. आणि आपला नेता काय बोलतो ते वास्तवात बोलत नाही, त्यामुळं लोक हसतात, लोक हसू होतं, जग हसू होतं. आणि राहुल गांधी हे ते दोन शहजादे जेव्हा एकत्र आले त्यांची अवस्था काय आहे? आता आपण उत्तर प्रदेशामध्ये पाठीमागे बघितलं असेल की मायावती किंवा RLD हे एकत्र असून यांच्यात 5 जागा फक्त समाजवादीच्या आल्या आहे. आणि आज काय असा वेगळा चमत्कार होणार आहे की अगदी काँग्रेसच्या जागा वाढणार आहे, समाजवादीच्या वाढणार आहे. त्यामुळं जी काही गोष्ट पटेल अशी बोलली पाहिजे, पण ह्या लोकांना ती बोलता येत नाही. आता जेव्हा सहावा जेव्हा टप्पा संपेल त्याच्यानंतर लोक रडारड करायला सुरुवात करतील, EVMवर ठिकरे फोडतील, कदाचित अजून दुनियाभरच्या शिव्या नरेंद्र मोदींना देतील. हा आणि निकाल तर लागायचा तो लागणारच आहे, मोदींचं तिसऱ्यांदा सरकार येणारच आहे. पण यांचं जे काही नुकसान आता जे काही झालंय, आता काही 2014 आणि 2019मध्ये काँग्रेसला विरोधी पक्ष नेता म्हणून माणूस बसवता आला नाही, म्हणजे 55 जागा काँग्रेसच्या निवडून येणार नाही. म्हणून तर शरद पवारांनी सांगितले की हे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करावे लागतील. म्हणजे या छोट्या पक्षांना जर काँग्रेसमध्ये विलीन केलं तर मग कदाचित 54पेक्षा जास्त आकडा काँग्रेसच्या खासदारांचा होईल आणि मग काँग्रेसला माननीय विरोधी पक्ष नेता म्हणून तिथं सन्मान मिळेल. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे की हे काय काय यांची रडारड होईल उद्या, हे किती कोणावर सांगतील की नाही आम्ही कशामुळं हारलो, का हारलो, नरेंद्र मोदींनी आमच्यावर किती दबाव टाकला, आम्हाला कसं प्रचारच करून दिला नाही. मग केजरीवाल म्हणतील मला जेलमध्ये टाकलं, मनीषला जेलमध्ये टाकलं, याला जेलमध्ये टाकलं, आमचे पैसे सील केले, आमचे बँक सील केल्या, किंवा काँग्रेस बॉम्ब मारते की आमचे सगळे खाते सील केले. सगळं व्यवस्थित चालू आहे, अगदी यांच्या रॅल्या चालू आहे, पैसे वाटप चालू आहे, यांच्या रॅल्यांमध्ये भांडणं मारामाऱ्या चालू आहे. पंतप्रधानांनी सांगितलं की यांच्या रॅल्यांमध्ये जे काही भांडणं होतात ते फक्त पैशामुळे होतात. ते तुम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्ट देतात रॅलीमध्ये गर्दी करण्याचं आणि ह्या लोकांना तुमचे जर पैसे जात नाही, रॅलीमध्ये आलेल्या लोकांना जर तुम्ही 500-1000 रुपये काय ठरले असतील आणि ते जर तुम्ही दिले नाही तर त्यांना तुमच्या भाषणाची काही गरज नाही आहे. ते भाषणं ऐकायला मूळतः आलेलेच नसतात. ते राहुल गांधीचं भाषण ऐकायला आलेले नसतात, ते अखिलेश यादवांचं भाषण ऐकायला आलेले नसतात, ते केवळ 1500 रुपयाकरता आलेले असतात. त्यांना 1500 रुपयाचा मतलब असतो आणि तेच जर त्यांना मिळालं नाही तर ते कशाला तुमची जय जयकार करतील, हे नरेंद्र मोदींनी सांगितले. आता या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हे लोक परतही नरेंद्र मोदींना शिव्या घातल्याशिवाय राहणार नाही. आमच्या पैसे नव्हते, आमचे पैसे सील केले, आमचे पक्षच आमचे सील केले, ह्या सगळे रडारड अजून खूप व्हायची आहे. येणाऱ्या काळामध्ये हे आता म्हणतील नाचता येईन अंगण वाकडे, आता यांना नाचता येईना अंगण वाकडे अशी परिस्थिती, अशी मराठीत म्हण आहे. तर मग हे म्हणतील मला तर खूप चांगला डान्स येत होता, मला तर खूप चांगलं नाचता येत होतं, पण हे अंगणच वाकडे, इथं पाय टाकला का माझा पाय फसतो, मी नाचायला गेलो का मला इथं चक्कर येते, या अंगणच वाईट आहे, या अंगणामध्ये नाचच चांगला येत नाही. खरं तर हे सांगणार नाही की त्याला नाचता येत नाही, पण म्हणायचं अंगण वाकडं, अशी यांची परिस्थिती आहे. हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांचं सगळं वर्तन दाखवायला आनंद होईल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.